राज्यातील महिला आणि बालसुधारगृहातील सुरक्षा आणि व्यवस्थापनातील त्रुटी दूर करून आवश्यक त्या उपाययोजना करण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत, असं महिला आणि बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी आज विधान परिषदेत सांगितलं. महिला आणि बालसुधारगृहाच्या सुरक्षा आणि व्यवस्थापनातील त्रुटींमुळे मुलींनी पलायन केल्याबाबतचा भाजपच्या चित्रा वाघ यांनी उपस्थित केलेल्या प्रश्नाला त्या उत्तर देत होत्या. महिला वसतिगृहांमध्ये बाह्य यंत्रणेद्वारे सुरक्षा रक्षकांची 100% पदं भरण्यात आली असून महिला आणि बालविकास सुधारगृहातील सर्व रिक्त पदं महिन्याभरात भरली जाणार असल्याचं त्यांनी सांगितलं. जामखेड इथं नगरसेवक निवडणुकीच्या प्रचारादरम्यान राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे सूर्यकांत मोरे यांनी विधानपरिषद सभागृहाबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य केल्याचं सांगत भाजपाचे प्रवीण दरेकर यांनी मोरे यांच्या विरोधात आज विधानपरिषदेत हक्कभंग प्रस्ताव मांडला. मोरे यांनी विधानपरिषद सभागृह, विधानपरिषदेचे आमदार आणि सभापतींची प्रतिमा मलिन करणारं वक्तव्य केल्याचं सांगत त्यांच्यावर कडक कारवाईची मागणी त्यांनी केली. या प्रस्तावाला सर्व सदस्यांनी समर्थन दिलं. नागपूर.